दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. रामनवमी उत्सवानिमित्त श्री सद्गुरू साईनाथ महाराजांच्या मानाच्या पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. दादर ते शिर्डी पदयात्रेचे आयोजन रविवार दिनांक सात एप्रिल ते सोमवार दिनांक पंधरा एप्रिल या कालावधीत करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने या मानाच्या पालखीचे गरवारे येथे आगमन झाले होते. गेली पंचेचाळीस वर्ष मंडळ अखंड या पालखी सोहळ्याचे आयोजन करत आलेले असून नाशिकमध्ये साई सेवक मित्र मंडळ गरवारे पॉइंट यांच्या बहुमूल्य सहकार्याच्या जोरावर मंडळ हा भव्य पालखी सोहळा यशस्वीरित्या पार पाडत आलेला आहे.
सेवक मंडळ मुंबई ही पालखी मुंबईतनं सात सात तारीखला प्रस्थान झाली आहे. ते आज nashik मुक्कामी पोचत आहे. या पालखीला चव्वेचाळीस वर्ष झालेली आहेत. सर्वात पहिली मानाची पालखी आहे आणि जवळजवळ सात ते आठ हजार लोक चालत आहेत या पालखीत. चार चारशे ते साडेचारशे गाड्या आहेत. आजचा पाचवा पाचवा दिवस आहे.
पाच वर्ष
सात बारा बारा आणि तीन चार दिवस तीन दिवस आपली शिर्डी मुक्कामी पोहोचणार. चांगली सोय होते, चहा नाश्त्याची सोय यांच्याचकडून होते. दिलीप जाधव म्हणून होते, त्यांच्यानी आम्हाला इथे थांबवायला सुरुवात केली. तुषारचे वडील होते आणि बाकीची इथली रिक्षा मंडळ वगैरे सर्वांनी सहकार्याने हे चालू झालेलं आहे.
थांबताय
किती वर्ष झाली? चार सात आठ वर्ष झाली जवळजवळ.
पाच वर्षां.
हां.
या पालखीमध्ये सहा ते सात हजार साई भक्त उपस्थित होते. या पालखीचे तसेच पालखीमध्ये आलेल्या साई भक्तांचे साई सेवक मित्रमंडळ गरवारे पॉइंटचे तुषार दिलीप जाधव, दिलीप भाऊ चारसकर, किरण भास्कर थापेकर व मित्र परिवार यांनी स्वागत करून भाविकांसाठी चहा, नाश्ता, जेवण तसेच विश्रांतीसाठी सोय केली होती. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, nashik.